हॅलो.
हॅलो.
हां, बोला ताई.
हा, तुम्ही सुनीता ताईच बोलता ना?
हो ताई.
हा, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
हा, मी मुंबईवरनं बोलते.
अच्छा, अनुभव शेअर करायचा आहे?
हा.
हां, नाव सांगायचंय ताई?
नाही, नाव सांगत नाही.
बरं, बरं. हां, बोल. मुंबईवरून म्हणजे कुठून नक्की?
नक्की मुलुंडमधून येत.
हं, हं.
हा.
काय अनुभव आला ताई?
म्हणजे आम्ही 1.5-1.75 वर्ष झालं मी हे करते. स्वामीचं आम्ही माहित आहे अगोदरपासनं, त्याच भागाचे आहे आम्ही तिकडचं.
हां, हां, हां.
आमच्या गावापासनं 30 किलोमीटरवर तीच आहे अक्कलकोट.
अच्छा, अच्छा. हां, हां.
आमचं जाणं येणं गाणगापूर अक्कलकोट अगोदरपासून होतं, पण म्हणजे हे सेवा करायचं एवढं आम्ही जायचं, दर्शन घ्यायचं, आपलं यायचं असं होतं.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हा, मग ते व्हॉट्सअप हे बघून करून ना आम्ही असं मठामध्ये एकदा मग माझी सूनबाई म्हटली की चला आपण इथं मठ आहे तर मठामध्ये जाऊन येऊ दर्शन करून.
कुठल्या मठात? प्रदीप दादांच्या?
नाही नाही, ते तिथं पण जाऊन आलो आम्ही.
अच्छा, अच्छा. हां, हां.
मार्च मध्ये, म्हणजे असं सहज आम्ही नाशिकला गेलो होतो ना, तर ते व्हॉट्सअपवर बघून मी पण तिथं ते दादा होते, पण आम्ही काय त्या दिवशी असंच रविवार त्यांचा ते हे नव्हतं प्रश्न उत्तर काय हे, म्हणून आम्ही नुसतं असं मठ जाऊन बघून दर्शन घेऊन निघून आलो, असं झालं.
हां, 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 हां. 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 अच्छा. हां, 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 हां.
फक्त मठामध्ये जाऊन आलो आम्ही, भेट बीट नाही झाली त्यांची.
अच्छा, अच्छा. हां.
होते आतमध्ये आहेत म्हटले ते दादा, पण आम्ही काय ते म्हटले की आज काय त्यांनी हे करत नाही काय नाही म्हणताना मग आम्ही ठीक आहे दर्शन घेतलं आणि आम्ही निघून आलो, असं झालं.
अच्छा. हां. हां, हां. अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
हा, नाशिकला गेलो मग ते असंच मग मी आपलं हे वाट बघून बघून हे व्हॉट्सअपवरच ना मला एवढं काही येत नाही, मी आपलं हे आहे एवढी जास्त शिकलेलं नाही, म्हणून मग ते असं ते नातवानी ते व्हॉट्सअप बघायचं हे केल्यापासून ते बघते करते मी सगळे तुमचे हे बघत असते सगळे अनुभव.
हां, हां. हां, हां, हां. हां, हां. हां. हां, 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 हां.
मग ते बघून बघून असंच त्याच्यावरच बघून घरात तसं मी जसं मठात चालेल ना तसं मी सेवा काय एक माळ जप आपलं सगळं आपल्या कुळदैवताचं ह्याचं सगळं पहिल्यापासून अगोदरपासून आम्ही देवाच करतोच असं.
हो, हो, हो. करतातच. अच्छा. हां, हां, हां.
आणखीन मग ते मी करतच राहते. अक्कलकोटला पण आम्ही जातोच असं गेलं की.
हां, हां.
आताच गेल्या गुरुवारीच आज अर्धीच मी अक्कलकोटला होते.
ओह! अरे वाह!
अक्कलकोटचं दर्शन करून आले.
<chuckles> अच्छा, अच्छा.
हा हा, छान झालं दर्शन पण अक्कलकोटला समाधी मठाचं याचं त्याचं दर्शन करून आले.
हां, हां, हां. हो ना. हां, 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 हां. हां. अच्छा.
वर्षातनं जवळजवळ आता एकदा दोनदा म्हणजे जातोच गेलं की मी.
हां, हां, हां.
तर मी ती मग माझ्या नातवाला ना बी फार्मसीला ऍडमिशन पाहिजे हे होतं, मग तिकडे लागलं होतं त्याला कल्याणला.
मग काय अनुभव आला ताई? अच्छा, अच्छा. हां. कल्याण?
हा,
अच्छा. हां, हां.
तर मग ते नको होतं त्याला, त्याला मुंबईमध्येच पाहिजे होतं इकडं.
हां, हां, हां. हं, हं, हं.
मग ते असंच हे होतं. बुधवारी ते म्हटले की आपलं स्वामी विवेकानंद आहे ना कॉलेज,
हो, हो.
तिथं गेले गेले होते मुलगा असून. तर ते त्यांनी म्हटले की काय तर 76-77 नंबर आहे तुमचा आणि लागला तुमचा तर मिळणार नाही, तर शक्यतो तर कमी आहे, मिळणार नाही.
हां, हां.
तर मी म्हणलं स्वामीला, म्हणलं बघा स्वामी म्हणलं मिळू द्या म्हटलं आणि मी तुमचा अनुभव शेअर करीन, मिळू द्या माझ्या नातवाला म्हटलं तिथं ऍडमिशन.
अरे बापरे! हं, हं. आई गं!
मग हा हा काय करायचं सांगा, मोठ्या मुलाला पण मुलगाच आहे एक, छोट्याला पण एक मुलगाच आहे, मोठ्याचा मुलगा आहे.
कसं ना जीवात जीव असेल तोपर्यंत सगळ्यांमध्ये जीव अडकतो. <chuckles> अच्छा, अच्छा.
हा सगळं चांगलं आहे ताई, काय देवाच्या दयेने खूप स्वामी देवाने खूप काय दिले, कशाला नाही म्हणू, कशाला देवाला सांगा.
हं, हं. बरोबर आहे. चांगलंच राहणार ताई, चांगलंच राहणार.
हो खूप मी म्हणजे गरिबीतून काढले मी खूप हालाकीतून दिवस, पण खूप चांगलं झालं, मुलं शिकले माझे, सगळं चांगलं झालं ताई.
हां, हां, हां. तेच महत्वाचं आहे हो ताई. खरी इस्टेट मुलंच आहेत आपली.
हा हा मुलं खूप चांगले आहेत नशिबाला ताई, खूप म्हणजे खूप, दोन्ही मुलं खूप चांगले आहेत माझे.
हं. अरे वाह!
काय कशाचंही नाही बघा ताई खूप. मग तर मग मी म्हंटल की बघा स्वामी म्हंटल मिळू द्या म्हंटल, मी तुमचे 11 मी असं पारायण जर गुरुवारी पूर्ण पुस्तक वाचते स्वामीचं, आणि रोजचं असं अक्कलकोटवरनं मी स्वामीचं छोटं पुस्तक आणलेलं आहे, 14वा अध्याय, परत अर्थवशेष मराठीतून वाचते अर्थवशेष, मला उर्दू मध्ये ह्याच्यामध्ये येत नाही.
हां. हो का? हां, हां, हां. हां, ठीक आहे ना. संस्कृतमधलं नाही जमत काही-काहींना.
हा आणि एक गणपतीची माळ करते, कुलदैवताची, खंडोबाची, आमची तुळजापूरची भवानी म्हणजे कुलदैवत,
हां. हां, हां, हां.
तिचं, स्वामीचं, दत्ताचं, हे मी माळ रोज असं जमल तसं कधी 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 नाही, पण शक्यतो मी करतेच.
अरे वाह!
आता 1.75 वर्ष झालं मी करते. मला खाली बसता येत नाही ताई, तर मी खुर्चीवर बसून करते बघा सेवा.
<coughs> हो, चालतं ना ताई.
हा मी आता गुरुचरित्र पण दोनदा वाचले, दसऱ्यात एकदा वाचले, आता परवा एकदा वाचले.
अरे वाह!
स्वामीचं हे गुरु दत्ताचं हे होतं ना त्यावेळेस.
हां, हां, हां.
मी 5वी शिकलेले फक्त, पण वाचता येते.
तरी एवढं. अरे वाह! <chuckles>
हा वाचते, होईल तेवढी सेवा मी काही करते. अगोदरपासून मी देवाचं पण आम्ही करतोच, आमच्या घरचे तर खूप देवाचं म्हणजे रोजचं ते ऑफिसला जायचे पण देवपूजा केल्याशिवाय जात नव्हते.
अरे वाह!
आणि मुलं पण करतात तसं देवाचं नाही असं नाही, दोन्ही मुलं पण, दोघाचं पण चांगलं आहे, मुलाचं मुलं कुणाचं काही नाही ताई, कोण म्हणजे.
हं, हं. हं, हं. अरे वाह!
मग नाताला म्हटलं मी की मिळू दे म्हटलं.
हं. हं, हं.
मग गुरुवारी पण सून ह्या कॉलेजला जात, ह्या कॉलेज गेल्या, छोटी पण जवळजवळच मुलं राहतात, दोघी पण इकडे तिकडे हे करायला.
अच्छा.
मग मी म्हटलं अगं मिळतंय बघ म्हटलं, स्वामी विवेकानंद स्वामीच हे आहे ना बघा तुम्ही म्हटलं, माझे स्वामी आहेत माझे म्हटलं, तुम्ही काय ते हे करू नका, बघ तू म्हटलं.
<laughs> आई गं! हं. हं,
आणि मग ती 3:30ला आली घरी ना, असं असं आई एकच नंबर आहे. आणि म्हटलं बघ, म्हटलं हे बघ 4:45च्या आत ऍडमिशन घ्यायला या, घ्या ऑनलाईन म्हटलं ना तर मी स्वामी तुमचे 11 पारायण करते आणि तुमचा अनुभव शेअर करते म्हटलं.
हं. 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 बापरे! अरे वाह! हं.
तर मी 5 दिवसात ताई 11 पारायण केले, एक एक दिवशी 3-3 केले. गावी जायचं होतं ना मला परत, मग ते मध्ये ही होऊन जाईल म्हणून मग मी एक एक टायमाला एक दिवशी 3-3 पारायण केले शेवटचे तर.
बापरे! हं. ओह! बापरे!
हा, आणि मग मी बसून एका टायमाला मग एकदा बसलं की 3 पारायण होईपर्यंत उठत नाही ताई मी.
कमाल आहे ताई. वय किती आहे तुमचं?
माझं वय आता 70 होईल ह्याच्या आणि 2 महिन्यानं.
बापरे! वाह, वाह!
हाय सगळं देवाच्या दयाने होईल तेवढं करायचं त्यांची सेवा. आपणाला काय देव का आपण त्यांनी काही करत नाही, दिल्याशिवाय आपण हाय.
हो. बरोबर आहे. हं.
मग मिळालं बघा गुरुवारी 4:45च्या आतच माझ्या आलं फोन.
वाह! किती छान.
हा, आज 15 दिवस का 3 आठवडे झालं बघा ऍडमिशन होऊन फार्मसीचे. उशिराच झाले ना यावर्षी.
हो, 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 हो. किती छान ना.
असं तर हा मग आई हा
तुमच्या मुलांना हां, एवढी छान आजी मिळाली तुमच्या मुलांना. <chuckles>
हा मग गुरुवारी बघा, गुरुवारीच झालं. मग मी सुनेला पण म्हणलं बघ बर, म्हणलं बघ मी म्हटलं होतं ना, आणि मी म्हटलं होतं की त्याच टायमाला म्हटलं मी स्वामी तुमचं मी आता मला भरपूर असा अनुभव आलेले आहे ते मी आता मला सांग बोलता येत नाही, मी पहिलीच वेळ तुम्हाला लावलंय.
हं. हं. नाही, नाही. काही नाही, काही नाही. बिनधास्त सावकाश बोला. काही हरकत नाही.
हा, आणि म्हणून मग ती मी म्हटलं कसं काय ना मी तुमचं मी अनुभव शेअर करेन, पण माझ्या नातवाला मिळू द्या म्हटलं.
हां. आई गं! हां.
त्याची इच्छा तेवढी आहे तिथं त्याला तिथंच पाहिजे तर मिळू द्या म्हटलं, मुंबईच्याच कॉलेजला पाहिजे.
हां, हां.
तर मग मिळालं त्या गुरुवारीच. मग 4:45च्या आतच त्यांचा फोन आला, लगे 4:45ला ऍडमिशन घेतल्या, सगळं झालं.
हं.
आता चालाय कॉलेजला.
ओह! अरे वाह! किती छान ताई.
हा हा, तेच म्हणलं मी अनुभव शेअर करीन म्हणलं होतं.
<chuckles>
मी तुम्हाला मागं पण गावी जाण्याच्या अगोदर लावले 2-3 वेळा फोन.
हो. हो का? अच्छा, अच्छा.
हा, तर तुमचा फोन
सूनबाई आहे का तुमची तिथे?
हो आहे. सोनल, ए सोनल इकडे त्यांचा फोन लागला इथं ताईचा.
<chuckles>
ही छोटी सून आहे, मोठी सून तिकडे दुसरी तिथं आहे बाजूला राहते.
अच्छा, अच्छा. हं, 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 हं.
हा, छोटी सून आहे ते सुनीता ताईला लावले. सोहमचा अनुभव.
हॅलो.
काय हो किती भाग्यवान आहे ताई तुम्ही.
हॅलो.
एवढी छान सासू आहे तुम्हाला.
नमस्कार ताई.
<chuckles> नमस्कार श्री स्वामी समर्थ ताई.
हो, नमस्कार. Thank you. धन्यवाद. हो. हो.
खरंच भाग्यवान आहे असं घरात कोणीतरी करणं.
जवळ-जवळ आता 2 वर्ष झालं मी या सेवेत आहे. पण जसं जमतंय तसं, असं पूर्णपणे मला वेळ देता येत नाहीये.
नाही, नाही. काही हरकत नाही ताई.
पण त्या पण करतात.
हां, हां.
हां.
तर मग मी म्हणजे जसं जमेल तसं, पण हां, तो त्यांचा जप नेहमी असतो. म्हणजे काहीही काम करायचं ना, अगदी किचनमध्ये पण काम करत असताना माइंडमध्ये माझ्या ते असतंच.
हां. अरे वाह!
स्वामी समर्थांचं नाव माझं असतं. बऱ्याच अडचणी आहेत, बरेच प्रॉब्लेम आहे, पण आता मी सर्व त्यांच्यावर सोडून दिलेलं आहे. तर तो एक विश्वास असा आहे की बाबा ह्यातून पण निघेल मार्ग.
अगदी. पण नक्की.
स्वामी आहेत तर याच्यातून मार्ग निघेल. त्यामुळे मी आता ते टेन्शन घेणं सोडून टाकलेलं आहे.
आणि अहो ताई, आता अनुभव शेअर केला ना, तुम्ही पुढचा अनुभव इतका सुंदर शेअर कराल आणि तुमच्या सासूबाई सतत एवढं करतात घरात, ही पॉझिटिव्ह एनर्जी आहे.
हो. धन्यवाद. हो, हो. त्यांनी नातवाचं जेव्हा झालं ना, त्यांच्या म्हणजे मोठा नातू आहे तो, माझ्या मोठ्या जाऊ आहेत त्यांचा मुलगा आहे.
हो, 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 हो.
तर तेव्हाच त्या म्हणाल्या होत्या की मी अनुभव शेअर करेल म्हणून.
हं, हं.
तर बऱ्याचदा त्यांनी ट्राय केलं, पण आपला नंबर म्हणजे योग येत नव्हता, कधी रिंग जात नव्हती किंवा कधी एंगेज होता.
अच्छा. हो, हो.
तर तो फार लिमिटेड. तर आज त्यांनी सहज ट्राय केला आणि तो लागला स्वामींच्या कृपेने.
<chuckles> हो, हो. पण तुम्ही पुढचा अनुभव इतका छान शेअर कराल ना ताई.
Thank you. आहेत मॅडम, बऱ्याच गोष्टी आहेत, पण आता कसं आहे, एकामागोमाग एक जसं म्हणजे अनुभव येत राहील तसं तर नक्की प्रयत्न सुरू आहेत.
हं. हं.
तर स्वामींच्या कृपेने फक्त होऊ देत ते.
नक्की कराल ताई. होणार ताई, होणार.
मला पण तोच विश्वास आहे की म्हणून मी त्यांच्याकडे काहीच मागत नाही आता.
हां.
त्यांना सर्व माहिती आहे, सगळं त्यांच्या पायाशी आहे. म्हणजे जे पण आतापर्यंत आम्हाला दिलेलं आहे, जे पण मिळालेलं आहे ना, त्यांच्या पुढे शून्य आहे.
अगदी, अगदी. हां. खरं आहे, खरं आहे, खरं आहे ताई.
तर त्याच्यामुळे मला तो अहंकार पण नाहीये की मला एवढं मिळालंय, काही नाही, त्यांच्या पुढे सगळं शून्य आहे.
हां. हं. अगदी, अगदी. किती छान सांगताय हो ताई तुम्ही.
हो, हो, हो.
<chuckles> खूप छान.
आणि मला स्वतःहून एवढा अनुभव आलेले आहेत आणि मार्ग पण वेळच्या वेळी दाखवलेले आहेत स्वामींनी.
हो ना.
हो, हो.
खूप पवित्र आहे ताई तुमचं घर. सगळं छान होणार बघा तुमचं.
Thank you. Thank you. तुमचे आशीर्वाद असू देत आणि लवकरच मला तो अनुभव शेअर करायची पुन्हा संधी होते, जसं तुम्ही म्हणताय तसं.
<chuckles> हं. नक्की. नक्की, नक्की ताई. तुम्ही फार लवकर शेअर कराल बघा तो अनुभव.
Thank you. धन्यवाद, धन्यवाद ताई.
हां, मी शेअर करते हां ताई.
हो, नक्की, नक्की. Thank you, thank you.
Shri Swami समर्थ ताई.
धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.